तुमच्याकडे जर खूप जास्त केळी पिकलेली असतील तर तो फेकून न देता आपण त्याचा एक पदार्थ बनवूया. नाही मिल्क पावडर वापरायची, नाही दूध वापरायचे, नाही साखर किंवा खवा किंवा मावा, तर हे काहीच न वापरता आपण मस्त अशी ह्या पिकलेल्या केळांची बर्फी बनवणार आहोत. तर चला व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एखादा लाईक नक्की करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे केळ्यांची. इथे मी पाच ते सहा केळी पिकलेली घेतलेली आहेत, त्याला मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडे केळी येतात आणि केळी लगेचच पिकली जातात, तर आपण ती न खाता फेकून देतो. तर तुम्ही ही फेकून न देता पिकलेल्या केळांची बर्फी बनवा, खरंच खूप सुंदर होते. आता श्रावण महिना चालूच झालेला आहे, तर तुम्ही रक्षाबंधनही येत आहे, तुम्ही सणाला करा किंवा अशीही करू शकता. खूप मस्त होते ही बर्फी, तर नक्की तुम्हीही ट्राय करा. आता इथे माझ्याकडे सहा केळी जवळजवळ पिकलेली होती, ती मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे आणि त्याची पेस्ट करणार आहे. पाहू शकता आता इथे मी केळीची सालं काढून घेतलेली आहेत आणि त्याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आणि हो, तुम्हाला वाटेल ह्या बर्फीला खूप वेळ लागेल, तर तसं काही नाही आहे, पटकन होते ही बर्फी, त्याला अजिबात जास्त वेळ लागत नाही, सेटसुद्धा होते मस्त. तर नक्कीच ट्राय करा. इथे माझी पेस्ट बनवून झालेली आहे. आता इथे गॅसवर टोप ठेवून मी एक वाटी इथे गूळ घालून घेणार आहे. ज्या वाटीने मी गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि या एक वाटीला आपण पाव वाटी इथे गूळ घालून घेणार आहोत. साखर वापरणार नाहीये, आपण ह्याच्यामध्ये गूळ वापरणार आहे. पाहू शकता इथे माझा गूळ वितळतच आलेला आहे. उकळून द्यायचा आहे, पाक आणून द्यायचा नाहीये अजिबात आपल्याला. पाहू शकता तुम्ही इथे माझा आता गूळ उकळलेला आहे, म्हणजे वितळलेला आहे. आता मी त्याला उतरून घेते आणि थंड करायला ठेवून देते. आणि आपण मग दुसरीकडे एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे. पाहू शकता मी आता इथे गॅसवर जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, पण इथे आपण थोडं थोडं तूप घालायचे, सर्व घालायचं नाही एकदम. आता मी इथे काजू आणि बदाम बारीक बारीक कापून घेतलेले आहेत, ते ह्या तेलामध्ये मी मस्त असे खरपूस तळून घेणार आहे किंवा भाजून घेणार आहे. मस्त लागतात बर्फीमध्ये टाकल्यावर हे तळलेले काजू बदाम. तुम्हाला जे ड्रायफ्रूट हवे असतील ते तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये पुन्हा मी तूप घालून एक मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही इथे एक मोठी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ते आपण मंद गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला इथे गव्हाचं पीठ जवळजवळ साठ ते सत्तर टक्केपर्यंत भाजायचे आणि त्याच्यामध्ये आपण एक वाटीला पाव वाटी बारीक रवा टाकणार आहे. आणि तुम्हाला जसं जसं पीठ कोरडं वाटत असेल तसं तसं तुम्ही ह्याच्यामध्ये तूप घालून छान असं भाजून घेऊ शकता. आता मी इथे पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो घालणार आहे ह्याच्यामध्ये आणि तो पण आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. एक वाटीला एक वाटी गव्हाच्या पिठाला मी इथे पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर मोठा जाड रवाही मिक्सरला तुम्ही वाटून घेऊ शकता. आता ह्याला पुन्हा आपण मीडियम गॅसवर म्हणा किंवा बारीक गॅसवर छान असं लालसर होईपर्यंत भाजायचे. आणि जर तुम्हाला पीठ कोरडं कोरडं वाटत असेल तर अजून थोडंसं तूप ॲड करू शकता. पाहू शकता आपलं इथे पीठ छान असं लालसर झालेलं आहे आणि मस्त असं खमंग भाजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तयार केलेली केळाची पेस्ट ॲड करायची आणि ती छान अशी हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. ह्याच्यामध्ये इथे तुम्ही गॅस बारीकच ठेवा, अजिबात मोठा करू नका. पाहू शकता तुम्ही इथे आता हे झाल्याच्यानंतर आपण ह्याच्यात तयार केलेलं गुळाचं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मस्त होते मिठाई आणि अजिबात क जास्त वेळ लागत नाही, तर नक्की ट्राय करा तुम्ही ही मिठाई. सण तर आता श्रावणामध्ये बरेच येतात, तर तुम्ही नक्की ही मिठाई ट्राय करा. आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालणार आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट घालणार आहे आणि छान असं याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे आम्ही वेलची पूड घातलेली आहे आणि अर्धे ड्रायफ्रूट तळलेले होते ते घालून घेतलेले आहेत आणि राहिलेले आपल्याला वरून बर्फीवर घालायचे आहेत. छान असं पाहू शकता तुम्ही आता हे आपलं पॅन सोडतंय पीठ, म्हणजे छान असं झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही मस्त झालेलं आहे. हो, त्याच्यानंतर आपण ह्याला खाली उतरवून घेणार आहे. चांगला छान असा गोळा तयार होतो आणि हे पीठ आपलं पॅन सोडतं म्हणजे आपलं बर्फीसाठी बॅटर तयार आहे. आता मी इथे खोलगट भांडं घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये बटर पेपर टाका किंवा आपण भाजीसाठी लावतो किंवा चपातीसाठी वापरतो तो पेपर घेतला तरी चालेल. तोच पेपर घेऊन मी हे बॅटर त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि असं व्यवस्थित त्याला दाबून घेतलेलं आहे आणि वरून आपल्याला राहिलेले काजू बदाम प्रेस करून घ्यायचे आहेत आणि बर्फी आपली अर्ध्या तासामध्येच सेट होते. खूप छान होते, मस्त होते. पाहू शकता तुम्ही आता अर्ध्या तासानंतर इथे बर्फी थंड झाल्याच्यानंतर एकदम सेट झालेली आहे. पहा तुम्हाला मी इथे कट करून दाखवते आणि लागते सुद्धा ही बर्फी खरंच छान. तर आता श्रावण महिन्यामध्ये खूप सणवार येतात, श्रावणी सोमवार असतो, आता रक्षाबंधनही येत आहे, बरेच सण येतात. तर तुम्ही एखाद्या सणाला किंवा एखाद्या सोमवारी तुम्ही ही बर्फी नक्की ट्राय करा किंवा अशीच एखाद दिवशी तुम्ही ट्राय केली तर मुलं आणि घरची खरंच खूप आवडीने खातील अशी ही बर्फी आहे.
पाहू शकता तुम्ही, बघा किती दिसते सुद्धा सुंदर. तुम्हाला कट करून दाखवते, आतूनही छान होते आणि आपण जर देशी घी वापरलं तर अजूनच सुंदर लागते. इथे मी देशी घीच वापरलेलं आहे. चला तर तुम्हाला ही मी बनवलेली केळाची बर्फी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हो, एखादी कमेंट नक्की करा. चला मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.